ओम श्री गणेशाय नमः. गणपती जन्मकथा. गणपती जन्मकथा खालीलप्रमाणे. shriganesh हा मंगलमूर्ती, विघ्नहर्ता व बुद्धीचा देव मानला जातो. त्याचा जन्मकथा अनेक पुराणांमध्ये थोड्या थोड्या वेगळ्या स्वरूपात वर्णिली आहे. चला ती संपूर्ण पाहूया. पार्वतीने केलेली निर्मिती. एकदा माता पार्वती स्नानासाठी गेल्या. त्यावेळी आपले रक्षण करणारा कोणी नसे म्हणून त्यांनी अंगावरच्या उटण्यापासून एक सुंदर बालक निर्माण केला. त्या बालकाला त्यांनी प्राण दिला आणि त्याला दारावर उभं करून सांगितलं, मी स्नान करत आहे, कुणालाही आत येऊ देऊ नकोस. तोच बालक म्हणजे shriganesh. शिव पार्वती संघर्ष. तेवढ्यात भगवान शंकर आले. दाराशी उभा असलेल्या त्या लहान मुलाने शंकरांना थांबवले. आई स्नान करत आहे, तुम्हाला आत जाऊ देऊ शकत नाही. शंकरांना आश्चर्य वाटले, हा मुलगा कोण आहे? स्वतःचा पती असूनही त्याला अडवले जात आहे. शंकरांचे गण, नंदी, भूतप्रेत सगळ्यांनी त्या बालकाला हटवण्याचा प्रयत्न केला, पण गणेशाने सर्वांना पराभूत केले. शिवाने केलेला क्रोध. शेवटी भगवान शंकर रागावले आणि त्यांनी आपला त्रिशूळ उगारला. त्या त्रिशूळाने गणेशाचे मस्तक छेदून टाकले. गणेशाचा देह पडला आणि पार्वतीने हे पाहून आक्रोश केला, तुम्ही माझ्या पुत्राला मारलत. त्या संतापल्या. पार्वतीने संपूर्ण सृष्टी नष्ट करण्याची शपथ घेतली. गणेशाला हत्तीचे मस्तक. शंकरांना आपल्या चुकीची जाणीव झाली. देवांनी सर्वांना शांत केले. मग शंकरांनी आपल्या गणांना सांगितले, उत्तर दिशेने येणाऱ्या प्राण्याचे मस्तक आणा. तेव्हा गणांनी एका हत्तीचे मस्तक आणले. शंकरांनी ते गणेशाच्या धडावर जोडले आणि प्राणप्रतिष्ठा केली. क्षणात तो मुलगा पुन्हा जिवंत झाला.
देवांनी दिले वरदान. देवांनी त्याला आशीर्वाद दिले, तू सर्वांमध्ये आधी पूज्य असशील. तुझ्या नावाशिवाय कोणतेही शुभकार्य होणार नाही. तू विघ्नहर्ता व मंगलमूर्ती म्हणून पूजला जाशील. त्या दिवसापासून गणेशाची स्थापना झाली आणि तो सर्व देवांमध्ये प्रथम पूजनीय ठरला. अर्थ, गणेशाचा जन्म म्हणजे आज्ञाधारकपणा, आई-वडिलांप्रती भक्ती, संकटांवर मात करण्याची शक्ती यांचे प्रतीक आहे. म्हणूनच प्रत्येक शुभारंभात आपण श्री गणेशाय नमः म्हणून गणपतीचे प्रथम स्मरण करतो. धन्यवाद.